चणकापूर धरण 75% भरल्यानं 13,510 क्युसेस पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या शेतकऱ्यांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. सध्या कळवण तालुक्यात 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे दिनांक 3 ऑगस्ट पर्यंत धरणात पाण्याची वाढ होत होती. पण आज दमदार पावसानं हजेरी लावल्यानं चणकापूर धरणाच्या पाणी साठ्यात झपाट्यानं वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे दिनांक 4 ऑगस्ट रोजी दमदार पावसाच्या हजेरीनं चणकापूर धरण हे 75% भरले असून सद्यस्थितीत गिरणा नदी पात्रात 13,510 क्युसेसनं पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. धरण क्षेत्रातील नदी नाले दुथडी भरून वाहत असल्यानं चणकापूर धरणात पाण्याची झपाट्यानं होणारी वाढ बघता पुढे टप्प्याटप्प्यानं पाण्याचा विसर्ग करण्यात येईल, अशी माहिती उपपाटबंधारे विभागीय कळवण प्रशासनाकडून देण्यात आली आहे. तसेच नदीकाठच्या नागरिकांनी पाण्याच्या प्रवाहाजवळ जाऊ नये, तसेच सावध व सतर्क राहावे, असा इशारा देखील तालुका प्रशासनाकडून देण्यात आला आहे. यात नदीकाठच्या शेतकऱ्यांचे शेतीत पाणी गेल्यानं पिके भुईसपाट झाली आहेत. पुराच्या पाण्यानं जवळपास गंगापूर, जयपूर, दत्तनगर, गोसराने, पाळे येथील नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पाण्याने सगळीकडे हाहाकार माजवल्यानं नदी नाले ओसंडून वाहत आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news, Kalwan.